ते आपण या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
मराठीत नाही आहे,
आजची स्पर्धा खरोखर सांगतो की होलिका महोत्सव सगळीकडे चालू आहे आणि त्यामध्ये आपल्या सर्वांना आमंत्रित केलंय आणि त्यातील सर्वात महत्त्वाचा सामना जो विजय होईल तो बक्षीस पात्र असणार आहे. लाईन पण आपणच राहायचं आहे. राजा इंगळेकर ठीक आहे, आपले प्लेयर येतील, पण विनंती असेल या ठिकाणी सामना सुरुवात होते.
मराठीत नाही होत आहे,
मी विनंती करतो आपले सर्व सदस्य असतील त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण लाईन मध्ये म्हणून उपस्थित राहायचं आहे. 200 रुपयाचं पारितोषिक विठ्ठल श्रीवर्धन आपण या ठिकाणी घेऊन जायचं. आपल्याला लाभलंय
इंग्लिशमध्ये ठाऊक आहे,
श्याम दिवेकर, माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत भोसते यांच्याकडून आपल्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक लाभलेलं आहे.
मराठी येतच नाही इथं. त्यांचा मराठीच झाला आहे. त्यांचा पण इंग्लिशमध्ये
ते आपण या ठिकाणी घेऊन जायचंय. विठ्ठल आणि श्रीवर्धन या संघाला मी विनंती करतो. अरुण पाटील आणि त्यांचे सहकारी मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. मी विनंती करतोय हा सामना या ठिकाणी चालू करायचा आहे. अतिशय महत्वपूर्ण सामना या स्पर्धेचा. यापूर्वी शिवराजे वर्सेस अमर सोमजाई झाला होता, त्यामध्ये अमर सोमजाई 1 गुणाने या स्पर्धेतून बाहेर पडलाय. आता विंचवादेवी वर्सेस शिवराजे हा क्वार्टर फायनलचा तिसरा सामना या ठिकाणी खेळला जात आहे. खरोखर अतिशय सुंदर आयोजन नियोजन या ठिकाणी पाहायला मिळते. ते म्हणजे जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ या संघाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सत्यजित कोमनाथ जो शूटिंग बॉलचा राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहे, त्यासुद्धा हार्दिक स्वागत असेल की त्यांना अनेक मैदानं रायगड जिल्ह्यातली, महाराष्ट्रातल्या राज्यातली गाजवली. तो सुद्धा एक व्यक्ती फक्त आपल्या सोबत या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी एक महत्वपूर्ण सामना या ठिकाणी खेळला जाणार आहे. मी विनंती करतो प्रेक्षक वर्गाला, आपले राखीव खेळाडू आणि प्रशिक्षक यांना विनंती करतो की आपण राहुल चांदोरकर याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळेल. समोर आहे तो म्हणजे याचा बलाढ्य असा विंचवादेवी क्रीडा मंडळ जीवनेश्वर कोण. या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान चालू असलेला अतिशय महत्वपूर्ण सामना, जो विजयी होईल तो या स्पर्धेचा बक्षीस पात्र ठरणार आहे. चढाईसाठी पाहायला मिळतोय, त्याची खरोखरच कौतुक केलंय. एक नवोदित खेळाडू, त्यासाठी टाळ्या सगळ्या चारी कोपऱ्यातनं झालेल्या आहेत, परंतु त्यांच्या विश्वासाचा सार्थ आपण या ठिकाणी करायचा आहे.
या ठिकाणी खरोखरच माइंड गेम खेळला जातोय. खेळाडूकडनं सुद्धा चुका होत आहेत, चढाई बादलकडनं सुद्धा चुका होत आहे. आणि या ठिकाणी काय घडतोय, प्रयत्न चांगला होता पण परंतु या ठिकाणी अपयशी ठरलाय तो आमचा अंकुर माळी. परंतु अंकुर माळीची यशस्वी पकड केली ते म्हणजे सिकंदर कापनं. चढी चढी जातोय तो जर्सी नंबर 12 अनिकेत साखरे. एक रंगतदार सामना या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय, ते म्हणजे जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धेचा हा थरारक सामना. यापूर्वीचे सामने सुद्धा तितकेच थरारक झाले, त्यामुळे आमचे रायगड जिल्ह्याचे पंच या ठिकाणी नक्कीच स्वतःला समाधान मानत असतील की आजची ही स्पर्धा आम्ही आज या ठिकाणी खेळण्यासाठी का आलोय याचं एक मूर्तिमंत उदाहरण आमचे खेळाडू या ठिकाणी देताना पाहायला मिळते. चढचढी पाहायला मिळते तो म्हणजेच कमलेश रटाटे. त्याच्यासमोर 7चा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे, परंतु या ठिकाणी प्रयत्न करायचा आणि प्रयत्न चांगला आहे. आणि या ठिकाणी किती गुण प्राप्त करतोय, तर एक गुण तर नक्कीच प्राप्त करून घेतलाय आपल्या संघासाठी. सिकंदरला बाद केलाय. डुवाल्डाय पारससाठी एका चढाईमध्ये 3 गडी बाद केला तर 500 रुपयाचा गुण पारितोषिक दिलं जाणार आहे, ते म्हणजेच अरुण चिमण यांच्याकडून. रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न, खरोखरच दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ संघ आहेत या ठिकाणी पाहायला मिळतात आणि दोन्ही संघांकडनं तितकं चांगलं आहे. राहुल चांदोरकरचा हा गुण आहे आणि गुण प्राप्त होणार आहे तो शिवराजेला, त्यामुळे 200 रुपयाचं पारितोषिक विठ्ठल आणि श्रीवर्धन आपण या ठिकाणी घेऊन जायचं आहे. विठ्ठल आणि श्रीवर्धन 200 रुपयाचं पारितोषिक आपल्याला श्याम दिवेकर यांच्याकडून लाभलेलं आहे, ते या ठिकाणी घेऊन जायचं आहे. चढचढी पाहायला मिळतोय तो म्हणजेच कमलेश रटाटे आणि त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे. थोडस आक्रमकता या ठिकाणी पाहायला मिळते ती म्हणजे शिवराजेच्या माध्यमातून. आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते तो खास करून राकेश रटाटे, परंतु या ठिकाणी स्वागत केले ते म्हणजे तुषार साळुंकेचं आणि त्याच्यासोबतच 7चा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे. बघूया यामध्ये तुषार साळुंके यशस्वी ठरतोय का, परंतु तितकं चांगला डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. एक हलकी अशी चढाई करत मध्यरेषेवर त्याचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो. माघारी परतलाय, त्याच्या उत्तर देण्यासाठी या ठिकाणी नक्कीच असणार आहे तो म्हणजेच अंकुर माळी, कृष्णा माळी यांचा सुपुत्र अंकुर माळी या ठिकाणी पाहायला मिळतोय.
टीम कोणाची? तेवढ्या माका श्वास नाही.
एक वैविध्यपूर्ण असा माळी कुटुंब, त्यामध्ये कृष्णा माळींची बासरी वादन जर कोणी ऐकलं असेल तर नक्कीच सगळेजण त्यांच्यावर आपलं मन प्रसन्न करतील. परंतु या ठिकाणी अंकुर माळी एक एमटी चढाई करत या ठिकाणी अक्षय डोवा डायसाठी पाचारण केलं ते म्हणजेच या ठिकाणी मयूर राटाटीला. त्यामुळे नक्कीच एक वेगळी रणनीती पाहायला मिळते ते म्हणजे शिवरायाच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी काय घडतंय, परंतु या ठिकाणी गुण प्राप्त होणार ते म्हणजे अर्थातच विंचवा देवीला. त्यामुळे विंचवा देवीचा गुणांचा एक गुण मिळणार. चढाईसाठी पाहायला मिळते, डोवायसाठी पाचारण केलंय. अक्षय साठे आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे का? गौरव बोरकर जर आपण सुपर रेड केली तर या ठिकाणी आपल्याला सुंदर सुंदर यासाठी म्हणतात की best attack is best defend. आणि या ठिकाणी यशस्वी ठरतो तो राकेश राटाटे. तर चढाईसाठी पाहायला मिळतोय तो म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे कमलेश राटाटे, त्याच्यासमोर 5 डिफेन्स असणार आहे. राकेश आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. राजा इवलेकर, नाव लक्षात ठेवायचे, राजा इवलेकर यांच्याकडून एका चढाईमध्ये सुपर रेड केली तर 50 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. चढाईसाठी पाहायला मिळते तो म्हणजे छोटा चढीचा खेळाडू आहे, परंतु नवोदित खेळाडू आहे, याच्याकडे खूप काही अपेक्षा आहेत. आणि सुंदर क्षेत्ररक्षण म्हणजेच राहुल चांदोरकरचं एक गुण मिळणार आहे ते म्हणजेच राहुलला आणि शिवराजेला. चढाईसाठी पाहायला मिळते तो अंकुर राटाटे, अंकुर पाणी त्याच्यासमोर आहे ते म्हणजेच 4चा डिफेन्स. या ठिकाणी खरोखर सांगतो की एवढ्या दूरवर अशी स्पर्धा आणि त्यासाठी इतका जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलाय. त्या सर्व कबड्डी रसिकांचं या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत करतोय. कारण इतके कबड्डी दर्दी कुठेही मिळणार नाहीयेत, ते मिळतात ते म्हणजे श्रीवर्धनमध्येच मिळतात. ते या ठिकाणी तुम्ही मूर्तिमंतपणे या ठिकाणी स्थापून दिले. या ठिकाणी आजचं हे जे काही ग्राउंड तयार केले ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चढाईसाठी पाहायला मिळते तो म्हणजे अक्षय साठे 7-1 अशी लढत आहे आणि या ठिकाणी टोटच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु कोण काय प्राप्त होत नाही. डुवाल डाय साठी खरोखरच आजचा खरोखर तुरुष्क एक्का तो म्हणजेच राकेश राटाटे. आणि या ठिकाणी काय घडतंय आणि राकेश रटाटे याला पटकन होतोय आणि या ठिकाणी एक गुण गमावतोय, फार महत्वपूर्ण गुण गमावतोय तो म्हणजे शिवराजे हा संघ. चढासाठी येतोय तो म्हणजेच पारस. पारसच्या समोर 7-6चा डिफेन्स, बोनस ऑन आहे. एक पारसचं वैशिष्ट्य आहे, 6 आणि 7 मध्ये बोनस खरोखरच ऑन असेल तर त्या ठिकाणी नक्कीच बोनस गुण प्राप्त करण्याची हुकूमत आहे. परंतु या ठिकाणी खरोखरच कष्ट करावे लागतील, इतका दिग्गज संघ समोर आहे तो म्हणजे शिवराजे. चढसाठी पाहणार शिवराजेचा स्वतः क्रीडादार तो म्हणजे कमलेश रटाटे आणि त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नसणार आहे, त्यामुळे नक्कीच प्रयत्न करावे लागतील.
बॅटरीचा याला 20% बॅटरी आला.
आणि जबरदस्त या ठिकाणी खरोखर रिस्क घेतली आहे ती म्हणजे शिव
तो पार्टी येऊ नका, हलतो
कृष्ण रिस्क घेतली आणि गुण गमावून दिला.
पार्टी येत होतो पार्टी.
Do or die, करो या मरो, खरोखर दोन्ही संघ तितकेच तुल्यबळ आहेत. रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल, पण तितकाच डिफेन्स मजबूत आहे तो म्हणजे शिवराजेचा, तो भेदायचा आहे या ठिकाणी पारस साखरेला. खूप खोलवर चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. रनिंग हँडटच करत अतिशय सुंदर चढाई.
वन तुम्हाला भेटलो.
एक रंगतदार सामना, फायनल सोबत असा सामना या ठिकाणी खेळला जात आहे तो म्हणजे शिवराजे वर्सेस विंचवादेवी. यापूर्वीचा सामना सोमजाई अमर सोमजाई वर्सेस शिवराजे झाला, आता शिवराजे वर्सेस विंचवादेवीच्या दरम्यान. त्यामुळे नक्कीच या स्पर्धेचा एक प्रेक्षक वर्ग जो खेळून राहिला ना, याच दर्दी कबड्डी रसिकांमुळे ही कबड्डी स्पर्धा यशस्वी ठरते ती म्हणजेच या कबड्डी दर्दी रसिक प्रेक्षकांमुळे.
नाही बसत आहे. काढ काढ.
काय आता बा काढला ना हा बा
तर पप्पू चांदोरकर आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की RK decorators यांच्याकडून सुपर जर आपण केली तर 500 रुपये आणि
हा बा असा होतोय. याचा अर्थ लागले काय ती? राहू दे, चल राहू दे, नाही तर राहू दे, थांब थांब. ही बघ लागली, चालू आहे माझी.
जर का अक्षयने जर सुपर रेड केली तर गौरव बोरकर यांच्याकडून 500 रुपये. त्यामुळे कोणी वाटून घ्यायचं हे ठरवायचं आहे, परंतु 500 रुपयाचं या ठिकाणी पारितोषिक आपल्याला लाभलेलं आहे. तुषार याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखर मध्यरक्षकावर जबरदस्त आक्रमण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी गुणांची फारकत फार कमी आहे. त्यामुळे नक्कीच संयमाची बाजू कोणाच्या माध्यमातून जाते सांगता येणार नाहीये. Do or die करूया मरू, Ankur Mali in the fire आपल्याला पाहायला मिळतं. अंकुर माळी शिवराजेचा खेळाडू, त्याच्यासमोर आहे 5 डिफेन्स. या ठिकाणी बोनस ऑन नसणार आहे त्या अंकुरसाठी, परंतु अंकुरला प्रयत्न करावे लागतील. आणि या ठिकाणी एक एक गुण गमावते तो म्हणजेच विंचवादेवी क्रीडा मंडळ. त्यामुळे नक्कीच दबावामध्ये विंचवादेवी पाहायला मिळते. त्या दबावात सावरते की नाही सावरते ते येणारा काळ नक्कीच सांगेल. या ठिकाणी अक्षय आहे, अनिकेत आहे, सिकंदर आहे आणि नंबर 44 सुद्धा मैदानामध्ये आहे. पण तितकी चांगली खेळ करताना पाहायला मिळतो तो शिवराजेचा संघ. गुणफलक सांगायचा आहे, 6-4 असा गुणफलक आहे. या ठिकाणी जर्सी नंबर 4 मैदानामध्ये इन केला. एक वैशिष्ट्यपूर्ण असा खेळाडू, परंतु या ठिकाणी गुण प्राप्त होणार तो म्हणजे शिवराजेला. टाइम अप होत आहे. आजच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असणार आहे ते म्हणजेच या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिकासाठी 7777 आणि चषक गजानन काशीनाथ शिलकर, कैलासवासी सविता गजानन शिलकर यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी संगीता सुनील अनिल सूर्यकांत गजानन शिलकर यांच्याकडून लाभलेला आहे. एक रंगतदार सामना शिवराजे वर्सेस विंचवादेवीच्या दरम्यान. यामध्ये कोण यशस्वी होईल तो सेमीफायनल गाठणार आहे.
एक जबरदस्त आयोजन. टाळ्या झाल्या पाहिजेत, आमच्या प्रेक्षक वर्ग लक्ष द्यायचं आहे. टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या या ग्राउंड्समनसाठी, टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या या आयोजनासाठी आणि टाळ्या झाल्या पाहिजेत जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीच्या माळसाठी.
चार्जिंग चालू आहे रे मगासपासून. आपण उगाच तर ती वीस आहे बघ झाले. मगाशी बघ ब्राऊन कलर होते, आता काढला ना हे.
टाळ्या झाल्याच पाहिजेत यार. इतकी जबरदस्त कबड्डी आज आपण या ठिकाणी अनुभवतोय की खरोखरच कौतुकास पात्र ठरलेले आहेत खेळाडू. अक्षय याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. मध्यंतरानंतर सामन्यास सुरुवात होते. यानंतर पूर्वार्ध शिवरायाच्या बाजूने होता, उत्तरार्ध कोणाच्या बाजूने होते ते पाहायचं. बोनस ऑन आहे, बोनसचा फायदा या ठिकाणी खरोखर चाणाक्ष खेळाडू आहे आणि या ठिकाणी अक्षयने मिळवलाय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी आहे. या संधीचा फायदा नक्कीच विंचवादेवी मिळवत आहे का ते पाहायचं आहे. चढासाठी गेलाय तो म्हणजेच कमलेश राडाडे. त्याच्यासमोर 3चा डिफेन्स आहे. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे आणि या ठिकाणी सुपर टॅकलचा फायदा अनिकेत याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. अनिकेतच्या 7.25चा डिफेन्स आहे. या ठिकाणी नक्कीच बोनस ऑन आहे, परंतु या बोनसचा फायदा तो अनिकेत घेतोय की नाही ते पाहायचं आहे. परंतु ही बोनस नंतरची पहिली चढाई होती, संयमानं धीरानं घेतलं आणि माघारी परतला आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा कमलेश याची मध्यंतराची दुसरी चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. 3-1 अशी लढत या ठिकाणी सुपर टॅकल ऑन असणार आहे ते म्हणजे विंचवा देवीसाठी. ही चढाई एमटी चढाई पाहायला मिळते ती शिवराजेसाठी. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सेकंड चढाई घेऊन येतोय तो म्हणजेच अक्षय साठे. एक गुणवान असा खेळाडू आहे, संयमी आणि तितकाच आक्रमक असा खेळाडू आहे. आणि या ठिकाणी कोबरा कौस्तुभला बाद केलाय. त्यामुळे नक्कीच आता या डुवाय डाय चढाईवर काय घडतंय काय बिघडतंय ते पाहायचंय. चढाईसाठी येतोय तो म्हणजे राकेश राठाडे, ज्यादा आंबट संस्थेवर नक्कीच विजयासाठी हातभार लावला तो चढाई बहादर या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि एक गुण प्राप्त करून देतो आपल्या संघासाठी तो म्हणजे राकेश राठाडे. खरोखर सांगतो, राकेश राठाडे आजचा या ट्रम्प कार्ड आहे तो म्हणजे शिवराजेसाठी. लक्षात ठेवा, ट्रम्प कार्ड आहे. आणि हा गडी बाद होईल.
तर या ठिकाणी नक्कीच प्रेक्षक वर्ग आता उत्साहाने या ठिकाणी टाळ्या वाजवताना पाहायला मिळतोय, खास करून शिवराजीसाठी.
ए कमला सेफ खेळ.
परंतु या ठिकाणी विंचवा देवीला खूप काही प्रयत्न करावे लागणार आहेत.
ए मयुरदा, स्कोर स्कोर सांग.
यापुढील सामना
9 झालाय.
ती 9 9. हा स्कोर 9 आहे.
भैरवनाथ वर्सेस शिवशंभो.
हा
दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. भैरवनाथ वर्सेस शिवशंभो या दोन्ही
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए झालं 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 झालंय.
संघांनी तयार राहायचं. अतिशय जबरदस्त द्वंद मैदानामध्ये पाहायला मिळते.
सेफ खेळ कमल्या.
एक वेगळी रणनीती या ठिकाणी काय खेळली जाईल त्या येणारा काळ नक्कीच सांगेलच. परंतु प्रेक्षक वर्गाला सुद्धा आपण दिलेला जो आम्हाला सहकार्य आहे ते तितकंच फार महत्वाचं सहकार्य आपण या ठिकाणी दिलंय, त्याबद्दल तुमचं खरोखर मन भरून कौतुक असणार आहे.
किती झोपत आहे, लोन घ्यायला पाहिजे.
तर रोहित कदम आपण बांधलं बॅरिकेटिंग आहे, त्यावर प्रेक्षक वर्ग जोर देत आहे, त्यावर आपण लक्ष द्यायचं आहे.
खेळ होल्ड नाही पाहिजे.
तर चढाईचा पाहायला मिळतो तो अनिकेत आणि त्याच्यासोबत 7चा डिफेन्स आहे. बोनस ऑन आहे, बोनससाठी प्रयत्न नक्की केला जाईल, रनिंग हँडसाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल, सुपर रेडसाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल. परंतु ही एंट्री चढाई मागे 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 गेलाय तो म्हणजे अनिकेत आणि त्याला
राख्या बॉल मार. अरे बॉल
राकेश
प्रत्युत्तर पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळतं.
राख्याला यायला पाहिजे होता.
या स्पर्धेचा खरोखरच ज्यानं ह्या त्या संघाला नक्कीच सांभाळून ठेवलंय, आपल्या संघावर नक्कीच नियंत्रण ठेवलंय, तो म्हणजेच कमलेश
लोन घ्यायला पाहिजे.
तेच बोलतोय.
रटाटे. त्यासमोर 2चा डिफेन्स आहे. त्याही ठिकाणी कुठलीही तजवीज न घेता तो अतिशय संयमपूर्ण खेळ खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हो जोर आहे राख्या. शाबाश
भैरवनाथ वर्सेस शिवशंभो हा पुढचा सामना चढाईसाठी पाहायला मिळतोय तो म्हणजे आजचा या स्पर्धेचा खरोखर तारणहार शिवराजेचा.
मारतोय खेळ. शाबाश
आणि या ठिकाणी काय घडतंय आणि गेले 4 पॉइंट. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी आज राकेशला खेळणारा जो कोणी असेल, बबन नक्की सांगायचं राकेशला खेळण्यामध्ये कोणाचा हात आहे, तर या ठिकाणी राकेश यशस्वी ठरलाय आणि राकेशने नक्कीच आपल्या संघाला आता विजयाच्या दिशेनं कूच करताना पाहायला मिळतोय.
13-6 ना.
या ठिकाणी विचार करावा लागेल तो म्हणजे विंचवा देवीला.
7ची लीड आहे, 7ची आहे.
विंचवा देवीला खरं आक्रमक चढाई करावी लागतील, या ठिकाणी चांगलं डिफेन्स करावं लागेल, तरच या सामन्यामध्ये आपल्याला या अढळ स्थान आपलं निर्माण करावं लागेल.
शांत खेळायला पाहिजे. बापू शांत
13-6 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय.
चढ आहे रे, शांत खेळ.
चढाईसाठी पाहायला मिळतोय म्हणजे तुषार साळुंके, त्यासमोर अतिशय सुंदर फटका.
800.
या ठिकाणी अंकुर माळीचा जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय आणि आपल्या संघाला एक यशस्वी असा गुण प्राप्त करून देतोय.
कमला सेफ खेळ,
तो म्हणजेच या ठिकाणी तुषार साळुंकेला बाद केलाय.
सेफ खेळ.
जसा दिवस तो सरस. त्यामुळे या ठिकाणी कोण विजय होईल कोण पराभूत होईल येणारा काळ नक्कीच सांगेल, परंतु या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे तो म्हणजेच चढधडी.
5 मिनिटाचे.
आणि या ठिकाणी जबरदस्त खेळ राहुलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
शाबाश शाबाश बाबू, शाबाश, एक नंबर, शाबाश बाबू.
आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून देतोय राहुल चांदूरकर.
कमला सेफ खेळ, सेफ खेळ.
त्यामुळे
ए सेकंड आहे, सेकंड आहे.
हे सेकंड आहे.
डुवर डाय नाही आहे, सेकंड रेड आहे आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि ही लढाई कमलेशच्या माध्यमातून जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित या कबड्डी स्पर्धेमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ए बापू
जबरदस्त मान्यवर या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळाले. त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपला हात मोकळा केला आणि मोठ्या देणगीदाराच्या स्वरूपात या ठिकाणी आपल्याला एक देणगीदार सापडले. त्या ठिकाणी खरोखरच कस लागेल तो म्हणजे पारस साखरेचा.
अरे काय रे,
एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आपण आपला खेळ नक्कीच उंचावा लागेल.
नाही रे,
रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि कौस्तुभला बाद केलाय. गडी बाद होते तो कौस्तुभ एक गुण नक्कीच मिळणार आहे, परंतु डुबाड्यासाठी पुन्हा एकदा पाचारण केलंय.
थर्ड आहे, थर्ड आहे राख्या, थर्ड आहे.
करो या मरोची परिस्थिती. आणि या ठिकाणी खरोखरच एक आज वेगळ्या मूडमध्ये पाहायला मिळतो तर राकेश राटाटे, त्याच्यासमोर 6चा डिफेन्स आणि त्याच्यासमोर तो भेदायचा आहे तो राकेशला. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न खरोखर राकेशच्या माध्यमातून केला जातोय.
शाबाश
आणि या ठिकाणी अक्षय नाही तर या ठिकाणी सिकंदर.
बाहेर आहे, बाहेर बाहेर. शाबाश शाबाश बापू, एक नंबर. ए सेफ खेळ, ए सेफ खेळ, थांब जरा. सेफ खेळ, सेफ खेळ. ए कमल्या, 3 मिनिटं आहेत, 3 मिनिटं आहेत. शाबाश शाबाश शाबाश.
बबलू झोपला इथं लावे. तो आपला कुत्रा बारका कुत्रा बघ, तो लटरा तिथं पडला तो
तर खरोखर सांगतोय का अतिशय रंगतदार सामना मैदानामध्ये पाहायला मिळते. प्रत्येक सामना हा अतिशय रंगतदार अवस्थेमध्ये शेवटपर्यंत पोहोचला.
फायदा आपल्याकडे 100% म्हणून थांबलोय मी, नाही मी थांबतो.
अक्षयचा प्रयत्न अतिशय सुंदर होता, परंतु त्या ठिकाणी त्याला पंचांनी वाद ठरवलं आणि त्यानंतर या सामन्याचं काय कॅल्क्युलेशन असेल ते सर्वांना माहिती आहे.
घरी जेवलो नाही अजून.
परंतु पुढील सामना होणार आहे याही पेक्षा रोमहर्षक, तो म्हणजे शिवशंभू वर्सेस भैरवनाथ.
ए जाऊन दे रे, एकच आहे, एकच जाऊ दे, एकच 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 एकच
मयूरदा लाव यार.
एक गुण प्राप्त मिळतोय तो म्हणजेच राहुलच्या माध्यमातून चढाईसाठी पाहायला मिळतोय तो म्हणजेच या ठिकाणी राकेश रटाटे, त्याच्यासमोर आहे 5चा डिफेन्स.
एकच एकच खेळ खेळ जाऊन दे. 9ची लीड आहे अजून.
या ठिकाणी अतिशय संयमी खेळ पाहायला मिळतोय.
शाबाश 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 शाबाश.
पंचांची खरी परीक्षा ही स्पर्धा आज
मस्त झालंय.
जाऊन दे.
श्रीवर्धनमध्ये खेळताना पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी पंचांना सुद्धा आपलं एक हा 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 जबरदस्त, परंतु या ठिकाणी गडी बाद होतोय तो अंकुर.
ए चेंज कर रे, 2 मिनिटं आहेत कमल्या.
एक शेवटची 2 मिनिटं घोषित केली ती पंचांनी. चढाईसाठी जातोय तो कमलेश रटाटे, त्याच्यासमोर आहे तो 6चा डिफेन्स. या ठिकाणी काय करावं काय करू नये या ठिकाणी नक्कीच एक उत्तेजना, एक उत्साह आणि एक उत्कंठा या ठिकाणी प्रेक्षक
झाली झाली.
झाले झाले.
वर्गाच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी काय करायचं आहे, एक कबड्डी आहे. या कबड्डीमध्ये जसं क्रिकेटमधलं जातं की कधीही काही घडू शकतं, तसं कबड्डीमध्ये सुद्धा. आणि या ठिकाणी बाद ठरवलं एका खरोखरच एक, आणि या ठिकाणी गुण प्राप्त होतोय.
झाले. ए थांब रे, ए शांत आहे, राख्या शांत खेळ.
मयूरला बाद केले पुन्हा एकदा. खरोखरच पूर्ण
6ची आहे, 6ची आहे राख्या. झाली होती.
राकेश याची चढाई या ठिकाणी शेवटचा मिनिट घोषित केला आहे.
शाबाश.
या शेवटचा मिनिट कोणाच्या बाजूने जर टाळ्या तर नक्कीच वाढ लागल्यात, परंतु या ठिकाणी गुणांचं फारकत कोणाच्या बाजूने आहे ते आपल्या पाहायचं. परंतु या ठिकाणी राकेश बाद.
एक दे, एक दे, ए टाइमपास कर, टाइमपास कर, टाइमपास कर,
प्रथमेश याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळतोय.
राकेश
प्रथमेश याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळतोय. चढाईसाठी होतो प्रथमेश आणि त्याच्यासमोर 7चा डिफेन्स या ठिकाणी निदान रेषा लोखलेले.
टाइमपास कर, टाइमपास कर, फुल टाइमपास कर.
एक रोमहर्षक स्पर्धा खरोखर सांगतो, जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ यांची स्पर्धा टाळ्या झाल्या पाहिजेत आजच्या ही स्पर्धेसाठी.
एक विनोद.
इतकी जबरदस्त स्पर्धा आज आपण या ठिकाणी सर्वजण अनुभवत आहे. की जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळच्या या मैदानामध्ये चढाईसाठी गेला आणि या ठिकाणी खरोखर सांगतोय की प्रत्येक जण प्रत्येक पैलूवर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत होता. आणि या ठिकाणी यशस्वी ठरलाय अर्थातच शिवराजे क्रीडा मंडळ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. तर पराभूत ठरलाय अर्थातच या ठिकाणी विंचवादेवी क्रीडा मंडळ. परंतु या स्पर्धेमध्ये आपण खरोखरच अतिशय सुंदर कामगिरी केली, त्यासाठी या ठिकाणी आपल्याला सन्मान चिन्ह दिला जाणार आहे. दोन्ही संघांना विनंती करतो लाईन अप करून घ्यायचं आहे. दोन्ही संघांना विनंती असेल लाईन अप करून घ्या. खरोखर सांगतो, शेवटचा स्कोर बोर्ड सांगायचा आहे. 17-16 असा गुणफलक गुरु गुरु मैदानाकडे घेऊन जायचं आहे. मी विनंती करतोय भरत आंजर्लेकर, आपण विंचवादेवीला सन्मान चिन्ह द्यायचं आहे. एक जबरदस्त स्पर्धा आज या ठिकाणी सर्वजण अनुभवत आहे आणि या स्पर्धेमध्ये खरोखरच सन्मान चिन्हावर समाधान मानावं लागलं. यापूर्वी अमर संजयला, आता विंचवा देवीला. त्यामुळे नक्कीच विंच या ठिकाणी बक्षीस पात्र ठरला अर्थातच शिवराजे क्रीडा मंडळ. त्यांच्यावर मोठी जबाबदारी नक्कीच यापुढे असणार आहे.
इथं आतमध्ये भेटत नाही.
अनंत फुटाणकर यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक.
सिग्नल मारील.
सचिन अनंत फुटाणकर यांच्याकडून शिवराजे संघास 500 रुपयाचा पारितोषिक. राकेश रगाटे 500 रुपये घेऊन जायचे. कमलेशच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतात. कमलेश, आपण 500 रुपये घेऊन जायचं. अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी केला.